चैत्र महिन्याची चाहूल लागले ना की महाराष्ट्राच्या बऱ्याचशा घरात आहे ना आवर्जून बनवली जाते ती ही कैरी डाळ. कैरी डाळ म्हणा किंवा आंबा डाळ म्हणा, कोणतीही म्हणा, पण चवीला आहे ना अप्रतिम लागते. आणि ना ह्या कैरी डाळीचं वैशिष्ट्य म्हणजे असं की छान ही आंबट, गोड, तिखट या चवीची बनते. तिन्ही चवींचं यात समीकरण असतं. आणि ना जेव्हा जेवण जात नाही ना त्यावेळेस आहे ना ही कैरीची डाळ तुम्ही नुसत्या गरम गरम भात वरणाबरोबर किंवा गरम गरम चपातीबरोबर जरी खाल्ली ना अप्रतिम लागते. इतकी ही सुंदर कैरीची डाळ आहे. त्याचबरोबर आहे ना महाराष्ट्राची पारंपरिक रेसिपी आहे. जेव्हा केव्हा बाजारात कैरी उपलब्ध असतात ना तेव्हा ही कैरीची डाळ आवर्जून बनवली जाते. म्हणूनच आज आपणही रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि आज आपण आहे ना इथं महाराष्ट्राची पारंपरिक डिश कैरीची डाळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर कैरीची डाळ बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये ना मी घेतलेलं आहे साधारणतः दीड वाटी हरभरा डाळ. आणि ही हरभरा डाळ आहे ना स्वच्छ धुवून मी दोन तीन तास भिजत ठेवली होती. हे बघा, ही अशी इतकी छान भिजली गेली पाहिजे, हाताने ना सहज तोडली तर ती तुटली गेली पाहिजे, इतकी ती चांगली भिजवली गेली पाहिजे. त्याचबरोबर इथं मी घेतलेली आहे एक मोठी कैरी. कैरी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कपडे कोरड्या कपड्याने पुसून मग नंतर त्याची वरची साल काढून असा किस करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथं मी घेतलेल्या आहे दोन तीन हिरव्या मिरच्या, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर. फोडणीसाठी इथं मी घेतलेला आहे मोहरी, जिरं, हळद आणि हिंग. साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता कैरी डाळ बनवण्यासाठी आधी आहे ना आपल्याला ही जी डाळ आहे ना ही डाळ वाटून घ्यायची आहे. तर डाळ वाटताना ना पाण्याचा कुठेही वापर न करता ही डाळ कोरडीच वाटून घ्यायची. त्यासाठी आहे ना मी ही यातलं जे पाणी होतं ना ते काढून घेतलं होतं. आधीच ही निथळत ठेवली होती, तरीसुद्धा हे बघा तुम्ही इथे तळाला पाहत असाल थोडंसं पाणी आलेलं आहे. हे पाणी आपल्याला संपूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. यात पाण्याचा अंश गेला नाही पाहिजे. बिना पाण्याचा वापर करता ही डाळ आपल्याला मिक्सरला छान वाटून घ्यायची आहे. त्याचबरोबर आहे ना इथे या हिरव्या मिरच्या मी ॲड केलेल्या आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडीशी साखर. आणि आता आहे ना ही डाळ आपल्याला मिक्सरला कोरडीच छान वाटून घ्यायची आहे. तर हे बघा इथे ही डाळ मी वाटून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. खूप जास्त बारीक नाही वाटलेली, थोडीशी ओबडधोबडच ही डाळ ठेवायची आहे. दाताखाली जेव्हा काही हरभरा डाळीचे कण येतात ना तेव्हा ते खूप सुंदर लागतात, त्याच्यामुळे जास्त बारीक वाटून घेऊ नका. आता आहे ना ही डाळ आपण एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहे. तर शक्यतो सुरुवातीला जे तुम्ही भांडं घ्या ना ते थोडंसं मोठंच घ्या, कारण यात अजून आपल्याला कैरी ॲड करायची आहे आणि फोडणी घालायची आहे. सो त्यासाठी भांडं थोडंसं पसरट घ्या. आता आहे ना यात हे जे कैरीचा किस आपण केलेला होता ना, हा किस मी ॲड करणार आहे. तर मी इथं काय केलेलं आहे, डाळ वाटल्यानंतर हा किस ॲड केलेला आहे. तुम्हाला हवं असेल ना तर डाळ वाटताना ना तुम्ही थोडासा किस त्यातही ॲड करा, अर्धा आणि अर्धा नंतर असं वरून ॲड करा. पण मी शक्यतो आहे ना डाळ बारीक झाल्यानंतर हा वरून किस ॲड करते, कारण मला असाच आवडतो आणि खूप सुंदर लागतो. माझ्या घरात जेव्हा केव्हा कैरी बाजारात उपलब्ध होते ना तेव्हा ही कैरी डाळ आवर्जून बनवली जाते. घरातील प्रत्येकालाच ही कैरी डाळ आवडते. आता आहे ना यात मी भरपूर कोथिंबीर घालणार आहे. मी साहित्यामध्ये दाखवायला विसरले होते. सो अर्धी वाटी आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मात्र आहे ना फ्रेशच घ्या, ताजी कोथिंबीर या चटणीमध्ये छान वाटते. येस, आता ही कोथिंबीर सुद्धा आहे ना आपल्याला छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आहे ना याला आपल्याला एक फोडणी बनवायची आहे. तर त्यासाठी ना सगळं चांगलं मिक्स झाल्यानंतर आहे ना आपण एक फोडणी बनवून घेऊया. फोडणीशिवाय ही कैरी डाळ अपूर्णच आहे. जेव्हा तुम्ही फोडणी द्याल ना तेव्हाच ह्या कैरी डाळीला चव येणार आहे. तर आता फोडणी द्यायची आहे, त्यासाठी इथं मी तडका पॅन आधीच गॅसवर चढवलेला होता. पॅन चांगला गरम झाल्यानंतर यात आहे ना एक टेबलस्पून मी तेल ॲड करणार आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती तेल आपण गरम करून घेणार आहोत. तेल जेवढं चांगलं गरम होईल ना फोडणी तेवढी छान बसेल आणि जेवढी फोडणी चांगली बसेल ना तेवढी कैरीची डाळ छान चविष्ट होणार आहे. तेल चांगलं तापल्यानंतर मी यात ॲड केलेलं आहे एक टीस्पून मोहरी, एक टीस्पून जिरं. मो जिरं मोहरी चांगलं तडतडल्यानंतर यात मी ॲड करणार आहे चिमूटभर हिंग. या स्टेजला गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे आणि हे बघा त्यानंतर मी ॲड करणार आहे हळद आणि ही फोडणी ना एकदा छान आपण मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे त्याच्यामुळे फोडणी जळणार नाही. आणि आता ही फोडणी थोडीशी शांत झाल्यानंतर आहे ना या कैरी डाळमध्ये मी ॲड केलेली आहे आणि आता ही आपल्याला आहे ना छान सगळी मिक्स करून घ्यायची आहे. हळूहळू या डाळीचा रंग चेंज होणार आहे हळद घातल्यामुळे. आणि बघा आता सुरुवातीला तुम्हाला जशी पांढरी वाटत होती ना तशी ती पांढरी नाही, छान त्याला पिवळा धम्म असा रंग येणार आहे. तर रंगसंगती तर खूप सुंदर बनते. आणि हे पहा तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी ही कैरी डाळ रेडी झालेली आहे. गार्निशिंगसाठी मी वर पुन्हा थोडी कोथिंबीर ॲड करणार आहे. आणि तुम्ही सुद्धा आहे ना ही कैरी डाळ नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही आवडेल. पारंपरिक रेसिपी आहे त्यामुळे प्रश्नच येत नाही, खूप सुंदर लागते, आवर्जून नक्की बनवा. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवा. आणि जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसाठी आपण परत भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.